बीड.
इंडस्ट्रीयल ऑइल आणि फर्नेस ऑइलची तस्करी होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यातच मुंबईतील शिवडीमध्ये अवैधरित्या फर्नेस ऑइलची तस्करी करणाऱ्या 3 जणांना अटक करण्यात आली. शिवडी बंदर रोड परिसरातून या 3 जणांना अटक करण्यात आली आहे. वडाळा पोलीस विभागानं ही कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये 13,500 लिटर फर्नेस ऑइल जप्त करण्यात आले. त्याची बाजारभावानुसार किंमत आहे 4 लाख रुपये. या तस्करीमागे मुख्य सूत्रधार कोण आहे याचा शोध घेतला जातोय. माझे सहकारी विलास बढे माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी सविस्तर बोलूया. विलास, वारंवार जेव्हापासून स्टिंग ऑपरेशन झालं तेव्हापासून तुम्ही आणि आपण हे news18 lokmat हे स्पष्ट करतोय की बोगस बायोडिझेल म्हणजे काय, तर फर्नेस ऑइल, इंडस्ट्रियल ऑइल ज्याची विक्री होते, ही जी कारवाई झालेली आहे शिवडीमध्ये त्याच्याविषयी आपण काय सांगाल?
शिवडीमधली झालेली ही कारवाई सुद्धा अतिशय महत्त्वाची आहे, कारण डिझेलला पर्याय असलेले, सबस्टिट्यूट असलेले हे जे वेगवेगळे ऑइल आहेत त्याचं नाव वेगवेगळं असतं. कधी ते इंडस्ट्रियल ऑइल असतं, कधी ते फर्नेस ऑइल असतं. हे कमी दर्जाचं पेट्रोलियम प्रोडक्ट आहे, जे प्रोडक्ट डिझेल म्हणून वापरलं जातं. हे प्रोडक्ट चोरी का केलं जातं, तर या प्रोडक्ट डिकंट्रोलाइज आहे, म्हणजे सरकारच्या नियमाच्या नियमनमुक्त असल्यामुळे याच्यावरती खूप कमी टॅक्स आहे. सरकारचा डिझेलवरचा टॅक्स हा मोठा आहे, त्यामुळे अशा प्रकारच्या कमी टॅक्स असलेले ही जी पदार्थ आहेत हे डिझेल म्हणून वापरले जात आहेत आणि त्यामुळे सरकारचं कराचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान होत आहे. ही जी कारवाई करण्यात आली ही कारवाई अतिशय महत्त्वाची याच्यासाठी आहे. समुद्रातून जेव्हा हे फर्नेस ऑइल आणलं जातं तेव्हा तस्करीच्या मार्गानं त्या वेगवेगळ्या मोठ्या जहाजांमधून हे फर्नेस ऑइल चोरणारी ही टोळी होती आणि बारच्या माध्यमातून हे चोरलं जायचं आणि त्यानंतर टँकरच्या माध्यमातून राज्यात त्याची विक्री होत होती. जेव्हा मुंबई पोलिसांना याच्याबद्दलचा संशय आला त्यांनी तातडीने याच्यावरती कारवाई केली, टँकर जप्त केला आणि या आरोपींना सुद्धा मुसक्या आवळल्या. पण आता मुद्दा हा आहे की बार्जमधून म्हणजे जी तस्करी करण्यात आली इतक्या मोठ्या प्रमाणात जेव्हा बाहेरच्या देशातून हे फर्नेस ऑइल येतं तेव्हा त्याच्या मागे नेमका कोण आहे आणि राज्यामध्ये याचा पुरवठा करणारा नेमका कोण आहे याचे मास्टरमाइंड शोधणं गरजेचं आहे.
बरोबर,
पोलिसांनी तिघांना बेड्या ठोकलेल्या आहेत, पण आज मुंबई पोलिसांनी केलेली ही कारवाई सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे, जी आपण स्टिंग ऑपरेशनच्या नंतर राज्यभर या वेगवेगळ्या ऑइलच्या बद्दल सुरू झालेली आहे.
निश्चित निश्चित. विलास, धन्यवाद आपण ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. माझे सहकारी विलास बडे माहिती देत होते. वडाळा पोलिसांनी केलेली ही मोठी कारवाई आहे. आता आपण पुढच्या बातमीकडे वळणार आहोत. राज्यात बोगस बायोडिझेलवरील कारवाया सुरूच आहेत. या कारवायांमधून आता राजकीय नेत्यांची देखील नावं पुढे येऊ लागलेली आहेत. अहमदनगरमधील बोगस बायोडिझेल तस्करीमध्ये शिवसेनेचा शहर प्रमुख माजी नगरसेवक दिलीप सातपुते याचं नाव समोर आलंय. इतकंच नाही तर यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरपंच रमेश भामरे यांचंही नाव समोर आलंय. कोतवाली पोलीस ठाण्यातील गुन्ह्यात सातपुते यांचा आरोपी म्हणून समावेश करण्यात आलाय. या गुन्ह्यात 10 आरोपींना अटक करण्यात आली असून 12 आरोपी फरार आहेत.
जिल्ह्यात एकूण 33 आरोपींची नावं समोर आली आहेत. एकूण 23 जणांना अटक करण्यात आलेली आहे.
हजारो कोटी रुपयाचा हा गोरखधंदा IBN लोकमतनी ओपन केल्यामुळं हे समोर आखाड्याचं आलंय. ही साखळी जी नगर जिल्ह्यातली आज सापडली आहे, हे छोटे मासे आहेत, हे वरपर्यंत विषय जाणार आहेत. मला वाटतं हे जे सेनेचे राष्ट्रवादीचे प्रवक्ते बराच वेळेस येऊन पार्टीच्या बाबतीत किंवा इतर चिखलफेक धंदा करतात, आज यांना जनतेचं घेणं देणं नाही, शेतकऱ्याचं घेणं देणं नाही. आज शेतकरी मेटुकुटूला आलाय, सक्तीचे लाईट वसुली चालू आहे, कुठं अनुदान नाही, ST कामगार उपोषणाला बसलाय, याचं घेणं देणं नाही, यांना चरसचं घेणं घेणं नाही, गांजाचं घेणं देणं नाही, बायोडिझेलचं घेणं देणं नाही.
आमचे प्रतिनिधी साहेबराव कोकणे यांच्याशी आपण सविस्तर बोलूया. साहेबराव, ज्या दिवशी हे स्टिंग ऑपरेशन आपण आपल्या प्रेक्षकांसमोर ठेवलं त्या दिवशीच आपण प्रेक्षकांना हे म्हटलं होतं की फक्त थातुरमातूर कारवाई व्हायला नको, तर यातले जे बडे मासे आहेत ते सुद्धा समोर यायला हवेत. मग ते राजकीय क्षेत्रातले असतील किंवा यंत्रणांमधले बाबू लोक असतील. आणि अटक आता कुठे त्याला सुरुवात झाली असं म्हणायचं का थोडक्यात?
सर नक्कीच, कारण ज्या दिवशी आपण हे बायो ऑपरेशन दाखवलं त्यानंतर हे सगळं प्रकरण सुरू झालं. त्यानंतर काळामध्ये ज्या काही FIR दाखल झाल्या त्या FIR पुढे दाबल्या जात होत्या, पण News18 लोकमतने ज्या पद्धतीने हे प्रकरण लावून धरलं त्यानंतर नाविलाज असतं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी स्थानिक लोकांना कारवाई करायला सांगितलं. जे प्रकरण दाबणार होते ते ओपन झाले. याच्यात कोतवालीचं उदाहरण जर घेतलं तर त्या उदाहरणामध्ये अनोळखी व्यक्तींच्या नावाने ती फिर्याद दाखल झाली होती, परंतु ह्या प्रकरणामध्ये आज 22 लोकांना या सर्व आरोपी आहेत आणि त्यापैकी 10 आरोपींना अटक केलेली आहे. तसंच तोफखान्यामध्ये गुन्हा दाखल झाला होता, तो तपासही प्रगतीपथावरती आहे. त्याच्यामध्ये जवळपास 11 आरोपींना अटक आहे, त्याच्यामध्ये 5 आरोपी सध्या लिस्ट आहेत. याच्यामध्ये आरोपी वाढण्याची शक्यता आहे असं SPच्या दुपारी बोललो की याच्यामध्ये नक्कीच एक तिन्ही गुन्हे दाखल आहेत, त्याच्यामध्ये आरोपी वाढतील. याच्यामध्ये प्रामुख्याने असं होतं की हे गोरखधंदे जे आहेत हे बारीक नाही, ते मोठ्या प्रमाणावरती आहेत. पोलीस आणि महसूल प्रशासन यांच्यावर त्याच्यामध्ये राजकारणाचे लोक असावे असा आपला अंदाज होता आणि तो खरा ठरला आहे. आज नगरमध्ये बायोडिझेलचा जो बनावट बायोडिझेल आहे याचा माफिया म्हणून हा दिलीप सातपुतेचं नाव पुढे आलं आहे, ते शिवसेनेचं आहे आणि याच्यामध्ये सरपंच जे आहेत ते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. प्रामुख्याने हे जे डिझेल विकले जायचं ते हे रोडवरती धाबे वगैरे या ठिकाणी असं या ठिकाणी येतं, कारण या ठिकाणावरती लवकर हे ड्रायव्हर मिळतात, लवकर कस्टमर मिळतो. या सगळ्या प्रकरणावरती जेव्हा आपण आवाज उठवला, आज नगर जिल्ह्यामध्ये जवळपास 22 आरोपी दोन्ही गुन्ह्यामध्ये अटक आहेत आणि 30 आरोपींची नावं लिस्टमध्ये आहेत. याने प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर नगर जिल्ह्यामध्ये हा जो धंदा होता, हा जे ट्रॅव्हल एजंट आहेत त्यांच्या 150-200 गाड्या आहेत, त्यांच्या गाड्या वापरल्या जायचं.
नक्की.
आज येणाऱ्या काळामध्ये अजून
त्यामुळे साहेबराव, जसं तुम्ही सांगताय सगळी माहिती, आज खूप मोठी उपलब्धी आहे. अनेक जणांना अटक झाली आहे. 33 आतापर्यंत जर आरोपी असतील तर त्यातल्या 23 जणांना अटक झालेली आहे आणि काही आता राजकीय क्षेत्रातली नावंही समोर येऊ लागलेली आहेत.